नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेची ती योजना तुम्हाला माहीत आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाकांक्षी योजना समोर आणली आणि ती योजना कोणासाठी आहे आणि ही मोफत योजना आहे आणि या योजनेचा कोण लाभ घेऊ शकतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित जी सोलार पंपची योजना आहे, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता मोफत ही जी सोलार आहे ते भेटणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत आणि कोणाला योजना या योजनेचा लाभ भेटणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ही जी योजना आहे ती योजना फक्त आदिवासी लोकांसाठी आहे आणि त्या योजनेचं नाव आहे आदिवासी शेतकरी सोलार पंप योजना. या योजनेअंतर्गत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मोफत जी सोलार आहे ते तुम्हाला मिळणार आहे. जी योजना आहे ती सो मोफत मिळणार आहे. आणि या योजनेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजेच डिझेल पंप जे वापरण्यापासून शेतकऱ्यांना प्रलंबित म्हणजे त्यांना ते वापरू न देण्यासाठी ही योजना महाराष्ट्रामध्ये अंमलात आणलेली आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत जे आदिवासी लोक आहेत त्या लोकांना ही योजना फ्री आहे आणि त्याच्यामध्ये डिझेल पंप वापरायचा नाही म्हणून ही योजना आहे. दुसरं म्हणजे एकही रुपया देण्याची गरज नाही आणि या योजनेचा लाभ घ्या असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. एक ते दोन लाख रुपयाचं पूर्ण अनुदान भेटणार आहे असं पण ते म्हटलेत आणि आपल्या शेतामध्ये सोलार बसवावा असं प्रत्येक शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केलेलं आहे. आणि ही योजना तुम्हाला मोफत भेटणार आहे, तुम्हाला कुठलाही रुपया भरायची गरज नाही. जे डिझेलचे पंप आहेत ते वापरू नयेत म्हणून या योजनेसाठी पुढाकार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आणि शेतकऱ्यांना आव्हान पण करण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांनो, तुम्ही डिझेल पंप वापरू नका, तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, तुमच्या शेतामध्ये सोलार पंप बसवा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि आतापर्यंत सात लाख लोकांना या योजनेचा लाभ भेटलेला आहे. तर आता ही आदिवासी लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ आता मोफत भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही एक महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचा अपडेट महत्त्वाचा अपडेट समोर आलं होतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.